हॅलो फार्मासिस्ट, आज आपण बघणार आहोत मराठी पुस्तके आणि त्यांचे लेखक. याच्या आधी मी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मराठी पुस्तक आणि लेखक. हा तिसरा पार्ट असेल. त्याच्यामध्ये आपण लेखक आणि त्यांचे पुस्तक कोणते आहे ते बघणार आहोत. तर हे तीन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर याच्या बाहेरचा कोणताही क्वेश्चन येणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण. पहिला आहे वावटळ, हे व्यंकटेश माडगुळकरांचं आहे. त्याच्यानंतर खरेखुरे आयडॉल, युनिक फीचर्स. त्याच्यानंतर समग्र तुकाराम दर्शन हे किशोर सानप यांचं आहे. भू भुवैकुंठ हे किशोर सानप यांचं आहे. ग्रेट भेट निखिल वागळे, माणुसकीचा गहिवर श्रीपाद महादेव माटे, उपेक्षितांचे अंतरंग श्रीपाद महादेव माटे हे महत्त्वाचं आहे बुक. त्याच्यानंतर साता उत्तराची कहाणी ग प्र प्रधान, समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चांगदेव खैरमोडे यांचं बुक आहे. झोत रावसाहेब कसबे, ओबामा संजय आवटे, महात्म्याची अखेर जगन फडणीस, आई समजून घेताना उत्तम कांबळे खूप महत्त्वाच्या, याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. एक एक पान गळावया गौरी देशपांडे, अल्बर्ट एलिस अंजली जोशी, बुद्ध आणि त्याचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई मॅक्झिम गार्की, गोष्टी माणसांच्या सुधा मूर्ती महत्त्वाचं आहे. अंधाराचं गाव माझा कैलास दौंड, मध्ययुगीन भारताचा इतिहास मा म देशमुख, बदलता भारत भानू काळे, गीताई विनोबा भावे महत्त्वाचं पुस्तक आहे. आधुनिक भारताचे नि निर्माते रामचंद्र गुहा, यश तुमच्या हातात शिव खेरा, गांधीनंतरचा भारत रामचंद्र गुहा, आमचा बाप आणि अनामी नरेंद्र जाधव खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर कर्ण खरा कोण हो दाजी पणशीकर, बपूजा बपू काळे, पांगिरा विश्वास पाटील यांची कादंबरी आहे. अभ्यासाची सोपी तंत्रे श्याम मराठे, मराठी विश्वकोश तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, चकवा चांदन एक विनोपनिषद मारुती चितमपल्ली, मनाची जादू शंकर लक्ष्मण शंकर गोगावले, एक माणूस एक दिवस ह मो मराठे, झाडाझडती विश्वास पाटील यांची आहे. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, तरुणांना आवाहन स्वामी विवेकानंद, लोकमान्य टिळक ग प्र प्रधान, शिक्षण जे कृष्णमूर्ती, बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर.
मृत्युंजय ही शिवाजी सावंत यांची कादंबरी आहे. श्रीमान योगी रणजित देसाई, प्रकाश वाटा प्रकाश आमटे, ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, Agnipankh doctor A P J Abdul Kalam, I dare Kiran Bedi, Fakira Annabhau Sathe, Swami Ranjit Desai यांची आहे. अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात, तिमिरातून तेजाकडे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. फकीरा ही अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी आहे. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद, निरामय कामजीवन डॉक्टर विठ्ठल प्रभू, राजयोग स्वामी विवेकानंद, गणित गुणगान नागेश शंकर मोने, झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे श्याम मराठे, यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे, दिग दिग्दर्शिकेमधील जादू नागेश शंकर मोने, गणित छंदभाग वा के वाड, हुमान संगीता धायगुडे, ऋणसंख्या नागेश माने, शिक्षक असावा तर गिजूभाई, क्षेत्रफळ आणि घनफळ डॉक्टर रवींद्र बापट, युगंधर शिवाजी सावंत. त्याच्यानंतर नाजी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानिटकर, अमृतवेल वि स खांडेकर महत्त्वाचे आहे. माणदेशी माणसं व्यंकटेश माडगुळकर, व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, ययाती वि स खांडेकर, हाफ गर्लफ्रेंड चेतन भगत, बहादूर थापा संतोष पवार, नटसम्राट विष्णू वामन शिरवाडकर, दैनंदिन पर्यावरण दि दिलीप कुलकर्णी, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, झोंबी आनंद यादव महत्त्वाचे आहे. झाडाझडती विश्वास पाटील, उचल्या लक्ष्मण गायकवाड, इलम शंकर पाटील, कोल्हाट्याचं पोर किशोर काळे. तीन मुले साने गुरुजी, मृत्युंजय शिवाजी सावंत, राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरे, आरोग्ययोग doctor B K S Iyengar, एकशे एक सायन्स गेम्स आयवर युशीएल, ऊन शंकर पाटील, मनोरंजक शून्य श्याम मराठे, शालेय परिपाठ धनपाल फटिंग, महानायक विश्वास पाटील, छावा शिवाजी सावंत, बखर एका राजाची त्र वि सरदेशमुख, जागरखंड प्रा. शिवाजीराव भोसले, श्रीमान योगी रणजित देसाई, पानिपत विश्वास पाटील, आहे आणि नाही वि वा शिरवाडकर, यक्षपक्ष शिवाजीराव भोसले. हिरवा चाफा वि स खांडेकर, बिऱ्हाड अशोक पवार, एकच प्याला राम गणेश गडकरी, वाट तुडविताना उत्तम कांबळे, रणांगण विश्वा विश्राम बेरे बेडेकर, कोसला भालचंद्र नेमाडे, चिकाळा भास्कर बडे, माझे विद्यापीठ नारायण सुर्वे, बाबा आमटे ग भ बापट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंकरराव खरात, क्रौंचवध वि स खांडेकर, भारताचा शोध पंडित जवाहरलाल नेहरू, तो मी नव्हेच प्र के अत्रे, व्यक्तिमत्व संजीवनी वाय के शिंदे, असा मी असा मी पु ल देशपांडे, एक होता कारभार वीणा गावरकर.
आमचा बाप अन आम्ही नरेंद्र जाधव यांची कादंबरी आहे. एका कोळियाने ही अन अर्नेस्ट हेमिंग्वे यांची कादंबरी आहे. मनोविकारांचा मागोवा ही डॉक्टर श्रीकांत जोशी यांचं आहे. तोत्तोचन तेत्सुको कुरोयानागी, बुद्धिमापन कसोटी वा ना दांडेकर, स्वभाव आनंद नाडकर्णी, नापास मुलांची गोष्ट संपा अरुण शेवते, संपादक अरुण शेवते, द्रुत ग गणितवेध श्याम मराठे, पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंद, अंधश्रद्धा पश्चिम आणि पूर्णविराम नरेंद्र दाभोळकर, कापूस काळ कैलास दौंड, मिरासदार द मा मिरासदार, स्पर्धा काळाशी Arun Tikekar, Abhay Tilak, dream from my mother Barack Obama. Okay, तर एवढे सगळे आता हे पाहिलं आपण असे मराठीचे मराठी लेखक आणि पुस्तके असे तीन पार्ट पाहिलेले आहे. तर याच्या बाहेरचा एकही प्रश्न नसणार आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी. ठीक आहे, thank you.